नमस्कार, आपण आलो आहोत इतिहासकालीन असलेली भुलेश्वरी नदी, जिचे जिच्या काठी अनेक असे गावं आहेत की जे संत महात्म्यांनी असे अ, फार मोठे प्रसिद्ध केलेले आहेत. त्यातलं एकमेव उदाहरण म्हणजे संत गाडगे महाराज यांच्या गावाच्या बाजूला, शेणगावच्या बाजूला जाणारी ही जे भुलेश्वरी नदी आहे. पूर्वीचा जो काळ होता हा अतिशय असा वैभवशाली होता. मात्र अ, ही भुलेश्वरी नदी हिचं आज ही जी दयनीय अवस्था झालेली आहे याला कारणीभूत कोणीही असो, मात्र एक गोष्ट निश्चित आहे की प्रशासनाच्या विलंबामुळे किंवा प्रशासनाच्या अनावधानामुळे या नदीची जी रेती आहे ती आज कुठेही दिसत नाही. ती फक्त इथं दिसते एक छोटंसं डबरं आणि वाढलेल्या ह्या बाभळ्या. त्यामुळे हा जो संपूर्ण कोकर्डा परिसर आणि या भुलेश्वरीचं जे पूर्ण पात्र आहे दर्यापूरपर्यंत, हे पूर्णच्या पूर्ण असं म, खराब झालेलं आहे, ज्यामुळे कोकर्डा गाव आणि कोकर्डा परिसर या परिसरातील अ, सर्वच गावे येणाऱ्या पावसाळ्यात हे पूर्णपणे धोक धोक्याचे राहतील. याविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी अ, आपल्या कोकर्डा परिसराचे तंटामुक्ती अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी आपण थोडंसं हित हितगुज साधूया. अ, पाटील नमस्कार, तुम्हाला काय वाटते या सर्व संदर्भ विषयामध्ये?
नमस्कार, मी श्रीकृष्णजी सावरकर, तंटामुक्ती अध्यक्ष कोकर्डा. भुलेश्वरी नदी पुरातन काळात आम्ही पाहिली आमच्या वयानुसार, त्यावेळेस ही नदी सर्व नद्यांची आई आणि माय असं आमच्या गावातील लोक म्हणत होते. आणि आज त्या नदीची परिस्थिती प्रशा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अशी काही दयनीय दयनीय अवस्था झाली की त्या नदीमध्ये साधं रिकामंसुद्धा जाता येत नाही. आणि या नदीला जवळजवळ सातपुड्या पहाडामधून प पाणी येतो, पूर येतो आणि तो पूर दोन हजार सातमध्ये कशा प्रकारचा येतो हे दोन हजार सातमध्ये प्रशासनाला सुद्धा जागृत करून दिलेलं होतं. त्यावेळेस जवळपास पन्नास टक्के गाव हे कोकर्डा हे गाव पन्नास टक्के पुरामध्ये होतं. परिसरातील अनेक गावं जसं संत गाडगे महाराजांचं जन्मगाव शेणगाव हे सुद्धा पाण्यामध्ये होतं. असेच बरेचसे गावं पाण्यामध्ये डुबलेले होते आणि त्यातून प्रशासनाने त्याच्यानंतर त्यांचं पुनर्वसन केलं. त्यामध्ये त्यावेळेस काही गावामध्ये जीवितहानीसुद्धा झालेली होती. कोकर्ड्यामध्ये सर्वात जास्त वित्तहानी झाली, पण जीवितहानी त्यावेळेस झाली नाही. परंतु दोन हजार सातच्या नंतर या नदीकडे प्रशासनाने अतिशय असं दुर्लक्ष केलं आणि तेव्हापासून या नदी पात्रात कुठल्याही प्रकारचं काम प्रशासनाने केलं नाही. आज आज अशी परिस्थिती या नदीची झालेली आहे की साध्या रिकाम्या माणसाला सुद्धा नदीमध्ये उतरता येत नाही आणि येणाऱ्या पावसाचं पाणी, हे जे पुराचं पाणी येईल ते पुराचं पाणी नदीपात्रातून बाहेर जाण्याचा मार्ग काढेल, कारण की त्याच्यामध्ये इतक्या काही बंगाल्या आणि काटेरी झुडपं वाढले की त्या पाण्यामुळे संपूर्ण त्यावेळेस पन्नास टक्के गाव पाण्यामध्ये डुबलं होतं. यावर्षी जर पावसाळा बरोबर झाला आणि पूर जर आला तर निश्चितच शंभर टक्के गाव हे पाण्यामध्ये जाईल आणि याची दखल आज रोजी जर प्रशासनानं घेतली नाही तर निश्चितच या ठिकाणी त्यावेळेस जरी जीवितहानी झाली नाही तरी यावेळेस जीवितहानी होणार नाही हे कोणाला सांगता येणार नाही. वित्तहानी होणारच आणि त्याचबरोबर जीवितहानी सुद्धा होण्याचे संकेत या ठिकाणी दिसत आहेत.
तु तुम्हाला काय वाटते पाटील की प्रशासनाने नेमकं काय करावं?
प्रशासनाने तातडीने या ठिकाणी निधी उपलब्ध करून या संपूर्ण नदीचा म्हणजे जवळजवळ आठ ते दहा किलोमीटरचा जो परिसर आहे बंगाली बाबळेचा, हा त्वरित येत्या पंधरा दिवसात हे काढण्याचं काम प्रशासनाने करावं असे मी प्रशासनाला विनंती करतो. आणि याच्यामुळे जी वित्तहानी आणि जीवितहानी होणार आहे, आम्ही तुम्हाला जागृत केल्यानंतर तर ही संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, शासनाची राहील, याकडे दुर्लक्ष करू नये.
या बाबतीत तुमचे किंवा गावकऱ्यांचे काय काय प्रयत्न चालू आहेत?
गावकऱ्यांकडून हा जो मुद्दा आहे, जर एक लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जर हा मार्ग सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न जर केला तर हे शक्य नाही, म्हणून आम्ही प्रशासनाला मदत मागत आहोत. आणि आज रोजी आम्ही श्री पत्रकार अनंतराव पांझाळे यांना या ठिकाणी बोलावलं आणि त्यांना सुद्धा आम्ही जे निवेदनाची प्रत ही त्यांना या ठिकाणी सुपूर्द करत आहोत. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी आमचं निवेदन गावकऱ्यांतर्फे निवेदन लिहिलेलं आहे, तहसीलदारांना प्रतिलिपी केलेला आहे आणि यापुढील कारवाई प्रशासनाने ताबडतोब करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
तर एकूणच पद्धतीने आपण असं सांगू शकतो की संपूर्ण गावाची ही होणारी अ, भविष्यकालीन समस्या आहे आणि या समस्येमध्ये अ, संपूर्ण गावकरी हा होरपळून जाणार आहे. ही भविष्याची एक चेतना आहे जी सर्व गावकऱ्याचे जे प्रतिनिधी आहेत किंवा एक प्रतिष्ठित गा- गावकरी इथं जमलेले आहेत, ते यांची अशी एक अ, निवेदन आहे शासनाला, प्रशासनाला की त्वरित अ, हा जो आठ दहा किलोमीटरचा म्हणजे जवळपास चिंचोली शिंगणे ते लेहगावपर्यंत हा पूर्ण जो परिसर आहे नदी आणि नाल्याचा, हा पूर्ण साफ करावा, जेणेकरून येणारं जे पाणी आहे ते पाण्यातल्या ज्या काट्या आहेत वाहून येणाऱ्या, या मधात नदीच्या पात्रात वाढलेल्या ज्या ह्या काट्या आहेत याला ते अडू नये आणि जे पाणी आहे ते गावात जाऊ नये, जेणेकरून जीवितहानी आणि प्राणहानी होऊ नये. या संदर्भातलं निवेदन त्यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना सादर केलेलं आहे. या बाबतीत अ, अनेक असे विषय आहेत की जे ग्रामस्थांकडून अ, वेळोवेळी पाठपुरावा करतात की गावाच्या काय समस्या आहेत, ह्या सर्व समस्या नि- निराकरण करण्यासाठी अ, शासनाने त्वरित तत्पर राहावे आणि पावसाळ्या अगोदरची जी उपाययोजना आहेत ज्या शासन दरबारी पण होत असतात त्या त्वरित आणि लवकरित कराव्या अशा या अ, ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तरी अ, अ, शासनाने तत्पर राहावे ही या ग्रामस्थांची विनंती आहे. धन्यवाद.